वेस्ट इंडिज क्रिकेट संघाने रविवारी ऑस्ट्रेलिया संघाला त्यांचा बालेकिल्ला समजल्या जाणाऱ्या द गाबा स्टेडियमवरती पराभूत केलं. आठ धावांनी हा सामना जिंकत वेस्ट इंडिजने दोन सामन्यांची मालिका एक एक अशी बरोबरीला आणली. पण वेस्ट इंडिजसाठी हा विजय खूप खास होता. गेल्या छत्तीस वर्षात ऑस्ट्रेलियाला गॅबावरती पराभूत करणारा वेस्ट इंडिज हा भारतानंतरचा दुसरा संघ झाला आहे. वेस्ट इंडिजच्या या विजयानंतर ब्रायन लारा, कार्ल हुपर आणि दिग्गज माजी क्रिकेटपटू हे भावूक झालेले दिसले. वेस्ट इंडिजने तब्बल सत्तावीस वर्षानंतर ऑस्ट्रेलियामध्ये ऑस्ट्रेलिया विरुद्ध कसोटी सामना जिंकला आहे. यापूर्वी एकोणीसशे सत्त्याण्णव साली पर्थवर वेस्ट इंडिजने ऑस्ट्रेलिया पराभूत केलं होतं. वेस्ट इंडिजच्या विजयावेळी लारा ॲडम गिलख्रिस्ट आणि इयान स्मिथ यांच्यासह समालोचन करत होते. त्यावेळी जेव्हा वेस्ट इंडिजने विजय निश्चित केला तेव्हा लाराने आनंदाने गिलख्रिस्टला मिठी मारली, तसेच त्याच्या डोळ्यात आनंदाश्रू तरळल्याचेही दिसले. सर्व क्रिकेट प्रेमींसाठी हा क्षण खरंच भावूक करून जाणारा होता. यावेळी लारा यांनी समालोचन करताना असंही म्हटलं की हे अविश्वसनीय आहे. सत्तावीस वर्षांनी ऑस्ट्रेलियाला ऑस्ट्रेलियात पराभूत केला आहे. युवा आणि अनअनुभवी संघानं विजय मिळवला. आज हा वेस्ट इंडिज संघ आणि वेस्ट इंडिज क्रिकेट मानाने ताट उभे आहेत. आज वेस्ट इंडिज क्रिकेटसाठी हा मोठा दिवस आहे. तसेच वेस्ट इंडिजचे माजी क्रिकेटपटू कार्ल हुपर विजयानंतर खूप भावूक झाले होते. सध्या सोशल मीडियावरती लारा आणि हुपरचा व्हिडिओ तुफान व्हायरल होत आहेत. तर वेस्ट इंडिज संघाने दोन हजार नऊ नंतर पहिल्यांदाच ऑस्ट्रेलियाला त्यांच्या भूमीवरती कसोटी क्रिकेटमध्ये ऑल आउट केलं आहे. कसोटी सामन्यात पदार्पण करणाऱ्या शमार जोसेफने यात सर्वात मोठी भूमिका पार पाडली आहे. वेगवान गोलंदाजाने आपल्या पदार्पणाच्या कसोटी सामन्यातच सर्वांना थक्क करणारी अशी कामगिरी केली आहे. आणि Steve Smith, Mark Lubberson, Cameron Green, Mitchell Starc आणि नॅथन लिऑन यांच्यासारख्या कसलेल्या बॅट्समनलाही त्यांच्या ड्रेसिंग रूममध्ये परत पाठवलं आहे. तर पहिल्याच बॉलवरती स्मिथला आउट करून शामारने दाखवून दिलं की त्याला हलक्यात घेण्याची चूक ऑस्ट्रेलियासाठी महागात पडू शकते. तर दुसरीकडे शामारचा क्रिकेटचा प्रवास खूपच प्रेरणादायी आहे. शामारने जानेवारी दोन हजार तेवीस मध्ये क्रिकेट खेळण्यासाठी सुरक्षा रक्षकाची नोकरी सोडली. केवळ पाच प्रथम श्रेणी क्रिकेट खेळल्यानंतर त्याला वेस्ट इंडिजकडून कसोटी खेळण्यासाठी संधी मिळाली आणि त्याने या मिळालेल्या संधीचं अगदी सोनं केलं आहे. पण shamar joseph तिसऱ्या दिवसाअखेरीस पायाच्या दुखापतीमुळे माघारी परतला. चौथ्या दिवशी तो खेळेल की नाही याबाबत प्रश्नचिन्ह होते. मात्र याच वेगवान गोलंदाजाने रविवारी वेस्ट इंडिजसाठी ऐतिहासिक अशी कामगिरी करून दाखवली. त्याने अडुसष्ट धावा देत सात फलंदाजांना पॅव्हेलियनचा रस्ता दाखवला आणि वेस्ट इंडिजने बलाढ्य ऑस्ट्रेलियावरती आठ धावांनी मात केली. या विजयासह वेस्ट इंडिजने दोन कसोटी सामन्याचीही एक एक अशा बरोबरी राखली.
या कसोटीत आठ विकेट घेणारा तसेच मालिकेत अठ्ठावन्न धावासह तेरा विकेट मिळवणारा जोसेफ हा सामनावीर तसेच मालिकावीरही ठरला आहे. तर वेस्ट इंडिज कडून ऑस्ट्रेलियासमोर दोनशे सोळा धावांचे आव्हान ठेवण्यात आले होते. ऑस्ट्रेलियाने तिसऱ्या दिवसाअखेर दोन बाद साठ धावा केल्या, पण स्टीव्हन स्मिथ आणि कॅमरॉन ग्रीन या जोडीने रविवारच्या पहिल्या सत्रातही एक तास खेळून काढला. त्यानंतर क्रेग ब्रेथवेट याने shamar joseph याला गोलंदाजीस बोलावले. त्यानंतर त्याने एक हाती सामना फिरवला. जोसेफ याने Green, Travis Head, Mitchell Marsh, Alex Carey, Mitchell Starc, Pat Cummins, Josh Hazlewood यांना बाद करीत ऑस्ट्रेलियाच्या डावांना खिंडार पाडलं. तो ताशी एकशे पन्नास किलोमीटर वेगाने चेंडू टाकत होता, हे म्हणजे सर्वात विशेष गोष्ट. स्टीव्हन स्मिथने नऊ चौकार व एक षटकारासह नाबाद एक्क्याण्णव धावाची खेळी केली, पण ऑस्ट्रेलियाचा डाव दोनशे सात धावांवरतीच गारद झाला. कसोटीच्या चौथ्या दिवशी मी मैदानात येऊ शकत नव्हतो, पण डॉक्टरांनी मला बोलावलं व सहकाऱ्यांना पाठिंबा देण्यास सांगितलं. मी तेथे आलो व त्यांनी माझ्या पायावरती उपचार केले. त्यांनी काय केले मला माहीत नाही, पण मी तंदुरुस्त झालो व संघाला विजय मिळवून देऊ शकलो. तर हे होते सामरचे विजयी शब्द. पण एकूणच या चोवीस वर्षीय गोलंदाजाने वेस्ट इंडिज संघासोबतच एकूणच सर्व क्रिकेट पाहणाऱ्यांना एक वेगळा अनुभव दिला आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबवरती पाहत असाल तर सकाळचं यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवरती पाहत असाल तर Like आणि शेअर जरूर करा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला Like, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.